नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनल नाव Nisha and Mummy तर सर्वांना सगळ्यात पहिले गुड मॉर्निंग.
Recipe.
तुम्हाला वाटत असेल सकाळी सकाळी यांचं काय लगबग चालू आहे.
हो.
हां, तर आम्ही निघालेलो आहे मुंबईला. तर आम्हाला मुंबईला जायचं होतं. मी नेहमीप्रमाणे पार्लरचं सामान मी CSTला घेत असते. तर म्हटलं ह्यावेळेस मम्मीला घेऊन जाऊ, साईला घेऊन जाऊ, थोडं फिरून पण आणू, कारण की थोडं चेंज नाही का म्हटलं. आणि आमच्या नाशिकला म्हणजे होलसेल पण आहे, पण मी खूप म्हणजे 10 एक वर्षापासून मी बॉम्बेलाच माल भरत असते पार्लरचा. म्हटलं चला आपण तेही थोडंफार घेऊ, जेवढं शक्य होईल तेवढं घेईल मी. व्हॅक्सचे डबे आहे, फेशियलचे किट आहे, माझं काही घ्यायचं आहे थोडंसं. मग म्हटलं तू तिथेच काय तुला आवडलं तू पण बघ. तसं आम्ही परवा खरेदी केलीच नाशिकला, पण चुटुकमुटुक केली. आणि अजून मम्मी
करायचं आहे तर म्हटलं चला गेटवे ऑफ इंडिया पण बघूया आपण आणि थोडं फिरून येऊन. आजचा लुक आमचा असा आहे. <laughs>
तर बघू आता पुढे कसं होतं.
आता आम्ही कसारा लोकलने जाणार, तिथून मग कसारा बसने जाणार, मग तिथून लोकलने जाणार. आता कसाऱ्यापर्यंत बसने जाऊ आम्ही, तिथनं लोकलने जाऊ.
हो, मग पुढे दाखवते. तर आता आम्ही महामार्गावर आलेलो आहे. तर मी आता बघते बस किती वाजताची आहे कसारापर्यंत. साई, साईला बरं नव्हतं वाटत, पण आता थोडंसं बरं वाटतंय. म्हटलं चल तुला, आणि त्याला एकटं कुठेच ठेवणार ना. म्हटलं चल आता तू आज तू पण चल म्हटलं. तर आता मी बस बघते. तर आता आम्ही कसाराला इथे पोहोचलो आहे. आता लोकल किती वाजताची आहे ती बघू. चला मी दाखवते पुढे तुम्हाला. तर आता सकाळचे 8 वाजले, 8 8:30 वाजत आले. तर बघू लोकल कितीची आहे. लोकल तर तशा सकाळपासून चालू होतात. आता बघते पुढे तुम्हाला पुढे दाखवते. तर लोकल आलेली आहे आमची. ही बघा मम्मी बसली आहे. तर आम्ही जस्ट आलो, तिकीट काढलं, लगेच लोकल पण लागली. हे बघा, सगळ्यांची धावपळ असते इकडे, धावपळीचं जीवन असं तुम्हाला माहिती आहे <laughs> बॉम्बे म्हटलं तर. तर हे ड्युटीवाले काही सुटले, काही चालले आहे. गर्दी, सकाळची गर्दी खूप. मस्त खालीच आहे लोकल. <laughs> लोकल चालू झालेली आहे. हे बघा, तर सध्या स्लो आहे. मम्मी कसं वाटतंय तुला? ऊन पण आलंय ना खूप.
हा, खिडकीत बसलेली आहे मी. आता होईल.
आज होईल थोड्या वेळात.
<laughs>
चालू झाली आहे.
काही गर्दी नाही जास्त लोकलला. तर आम्ही पाण्याची बाटली घेतली. फायनली आम्ही पोहोचलेलो आहे.
फार गरम होत आहे.
आणि इथे तुम्हाला माहिती खूप गरम होतं आणि हालत खराब होते. आता खूप पाणी आम्ही बाटली घेतली, पूर्ण संपवली ती आणि फायनली पोहोचलो. आता आम्ही इकडे पुढे पहिले आता ना मम्मीची इच्छा आहे आपण गेट ऑफ इंडिया बघू, तर आता आम्ही तिथे निघतोय, है ना मम्मी? तर इथे हालत खराब राहते <laughs> होईल तर तरी आता काही एवढं वाटत नाही. इकडचं ऊन आहे ना, म्हणजे असं काय गं मी असं दमट दमट असतं ना, आणि आपलं नाशिकचं ऊन लागतं ते खूप असे चटके लागतात. तसं इथे नाही आहे, घाम येतो खूप. आणि बघा खूप गर्दी आहे. तर फायनली पोहोचलोय आम्ही. आता पुढेच इथे लगेच बाहेर निघाल्यावर लगेच टॅक्सी आहे जाण्यासाठी, तर निघतो आम्ही. निघाल्यावर लगेच टॅक्सी आहे, एकाचं 30 रुपये घेतात इथे सीट. ही टॅक्सी आहे.
कशाला जायचं?
तर आम्ही टॅक्सीमध्ये बसलेलो आहे. मम्मी.
हाय.
<laughs> तर आम्ही उतरलो आता गेट ऑफ इंडियाला. हे बघ, खूप गरम होतंय.
तो गिरीश गिरी डान्स करायचं केला का त्यांनी इथं ते ताज हॉटेल जवळ.
तर आपण जेव्हा एंट्री करू तेव्हा आपल्याला पर्स वगैरे चेक करावं लागतं. ते पर्स टाकून द्यावं लागते. माझी पर्स आहे.
हाय.
बोल ना.
तर चला.
फोटो ले लो मैडम.
आपल्याला आता मोठा समुद्र, आपला अरबी समुद्र बोलतात त्याला, अरबी समुद्र आहे हा.
गेट ऑफ
तिथे बघू आपण आता होडीमध्ये, याच्यात बघू, क्रूजमध्ये बसूया तिथं. काय
ताज बघ, इकडे ताज हॉटेल आहे. तर मस्त मस्त आम्ही फोटो पण काढतो. हाच वेळ काढलाय आम्ही थोडाफार.
थोडी शॉपिंग करायची होती, म्हटलं चला आपण इकडे पण बघून येऊ.
बघा सगळ्या इथे बोट असतात. इथे तिकीट आहे ना 190 आहे, विचारलं मी आता एकाचं.
ये लुको दे, लुको दे तन्वीर, लुको दे पहले. ये आठ दे, ये आठ दे, ये आठ दे तन्वीर, ये आठ दे.
तिकिटासाठी एवढी गर्दी असते, अर्धा तास तर ही आहे बोटमध्ये.
आगे बढ़ जाने का, आगे बढ़ जाने का, चलो.
ते मम्मी का हात पकडतो तू? बोटमध्ये बघा किती गर्दी आहे, ज्याला वाटेल तो तिथे बसतो. तर आम्ही बसलेलो आहे, म्हणजे जागा आहे. मम्मी हाय करते, मम्मी इथे बसलेली आहे. तर आता स्टार्ट होते. इथून ताज हॉटेल बघा स्पष्ट दिसतंय. छान, खूप छान वाटतंय. किती मोठा समुद्र आहे हे. तर आता बसलोय तर जरा बरं वाटतंय. छान आहे. अर्धा तास राईड राहिली आहे, आता बघू आता.
आम्ही बोटमधून उतरलो. मम्मीचे आता मस्त फोटोशूट चालू आहे. <laughs> फोटो काढते साई, काढतोय मम्मीचे. अरे बघा, I think इथे बघा काम चालू आहे. इथे सगळं पॅक केलेलं आहे त्यांनी. ऊन आहे बरंचसं. तर मम्मीचा हट्ट आहे, चल आपण तिकडे समोर जाऊ. म्हटलं चल. आपण हे तर सगळ्यांनी माहितीच असेल आपल्याला, 26/11मध्ये इथे किती हे झालं होतं. इथे छान रीलची प्रॅक्टिस करताय काही लोक, हे फॉरेनर लोक आहे. बोलली आहे. सगळं सगळं खायसाठी मिळतं इथे. हे ह्याचे फ्रुट्स.
बोला, 30 रुपये प्लेट है. ताजा फ्रेश खाओ, ताजा फ्रेश खाओ.
अरिफा, तू गल का पिछल चल तो खरी.
इथे सगळे आपले जे आवळा, बोर, पाणा किती छान छान आहे. तोंडाला पाणी आलं.
का रे, छोट काढायला पाहिजे होता फोटो. पायी पायी यावं लागलं असतं. काय गाडी चालली तिथं.
तर आता आम्ही CSTला जातोय, मनीष मार्केटमध्ये. तुम्हाला मी सांगितलं मला सामान घ्यायचं आहे. आता ना इथे ना काही साधन नाही जायला. टॅक्सी बघते मी, पण काही मिळत नाही. हा ना मम्मी?
नाही ना, काही जायचं साधन नाही आहे. ते टॅक्सीवाले बोलले 10-15 मिनिटाचा रस्ता आहे, तुम्ही पायी जाऊ शकता. या साईडने चल.
इथे सगळे कसे विकतात माल वगैरे.
आम्ही ना हॉटेलमध्ये जेवायला आलेलो आहे. इथे छान एक दरवेळेस मी जेव्हा माल घ्यायला येते किंवा काय तर ह्याच हॉटेलमध्ये येते, सदानंद म्हणून तिथे आलेली मी. तर मम्मी ते हँडवॉश वगैरे करायला गेले. तर काय मागवू, काहीतरी डोकं लावते मी, काय खावं. डायरेक्ट जेवणच करून घेऊ म्हटलं. साई बसला इथे. मम्मीने पावभाजी मागवली आहे. मम्मा <laughs> जाम भूक लागली आहे आमच्या तिघांनाही.
चला मग पावभाजी खायला.
चला मग. <laughs> तर मम्मी ते पर्स बघतीये, ही आवडली. <laughs> तुम्हाला वाटत असेल मम्मीने आत्ताच ही पर्स घेतली, पण इथे छान आहे अशा डेली यूजला पर्स वगैरे, तर घेतली मम्मीने. त्यात एवढं भरून टाकतात ना हे. आता आम्ही शॉपिंग निघू करायला.
नाही खोल के बताओ ना. एक मिनिट है बस हमारे समझ में आएगा.
जे आपण फ्रीजमध्ये रोल घेतो ना ते मम्मी बघती आता. तर वेगळा हे मम्मीचं जरा फ्रीजची साईज मोठी ना.